अहो, फोन कुणाचा वाजतोय बघा.
अगं, राजूचा फोन आहे.
राजूचा फोन?
हां, बोल राजू.
बाबा, आपण ना परवा कोकणात जातोय मित्राचं घर पाहायला.
मित्राच्या घरी?
हा.
कोकणात?
कोकणात?
बाबा, या ना.
आयुष्य गेलं, पण असं स्वतःचं घर कोकणात माझं झालंच नाही.
बाबा, चला.
अरे, मित्र कुठं आहे तुझा? मी? किती छान घर आहे नाही? राजू, अरे तुझा मित्र कुठं आहे?
बाबा, तिथंय त्यांचा मित्र.
बाबा, हाच तर आहे माझा मित्र.
आजी रे, बस.
रघुनाथ परब यांचं कोकणात घर बांधण्याचं स्वप्न साकार झालं. मग तुम्ही कधी घेताय आपलं स्वतःचं कोकणातलं घर? मुंबई गोवा महामार्गावरील मध्यवर्ती ठिकाणी इलाईट डेव्हलपर्स घेऊन येत आहे एक नवा प्रोजेक्ट, संकल्प परवडणाऱ्या दिमाखदार घरांचा. Ellite Devlopers.